पावसाळ्यामुळे तब्बल पंधराशे फुटावरून कोसळणारा हा ठोसेघर धबधबा पाहण्यासाठी राज्यभरातून पर्यटक मोठ्या संख्येने येऊ लागले आहेत. उंचावरून कोसळणारे पांढरे शुभ्र फेसाळणारे पाणी, हिरवागार निसर्ग, काही किलोमीटरचा घाट रस्ता अशा सातारा शहरापासून अवघ्या तीस किलोमीटर अंतरावर असलेला ठोसेघर धबधबा पर्यटकांचा केंद्रबिंदू ठरू पाहतोय. या भागात अनेक छोटे मोठे धबधबे पर्यटकांचे लक्ष वेधून घेत आहेत. या ठिकाणी धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी प्रेक्षक गॅलरी सुद्धा उभारण्यात आली आहे. सुरक्षितपणे पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे पर्यटक खुश आहेत आणि या धबधब्याचा मनमुराद आनंद घेत आहेत.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती दोन महिन्याला बंद पडतीये. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे दहा वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे R O filter, fridge, washing machine, sound system आणि टी व्ही. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क नव्याण्णव बावीस त्रेचाळीस बत्तीस शून्य तीन आणि एक्क्याण्णव बहात्तर शून्य चार बत्तीस शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.